शुभारंभ करायचा आहे. रेड कॉस्ट्यूम मध्ये लढतोय तो श्री किशन जाधव लातूरचा पैलवान आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा आहे तो इम्रान पठाण अशी लढत होते तिसऱ्या क्रमांकासाठी.
महाराष्ट्र
वजन गट आहे शहाऐंशी किलो. गेले पाच दिवस अत्यंत उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे. आज सायंकाळच्या सत्रामधील समारोपाचा कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. ऑलिम्पिक वीर बंडा पाटील रेठरेकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही कर्जत आणि अहिल्यानगर कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
खानगुडे यांचं आगमन झालंय, हार्दिक स्वागत.
धन्यवाद आहेत, आभारी आहोत आम्ही आपले
आदरणीय पैलवान सावंतभाऊ शेटे.
पंच कमिटी प्रमुख नवनाथ ढमाळ सर आणि बंकट यादव सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले पाच दिवस विना तक्रार सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे. रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय तो श्री किशन जाधव लातूरचा पैलवान आहे आणि त्याच्याबरोबर लढत येणार तो छत्रपती संभाजीनगरचा ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय तो इम्रान पठाण.
सर्वच मान्यवरांना विनंती आहे, स्थानापन्न व्हावं. कुस्त्यांचा थरार आपणा सर्वांच्या समोर सुरू झालेला आहे. कर्जत संघाचे भाग्य विधाते लोकप्रिय आमदार आदरणीय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार कर्जत जामखेड जिल्हा तालीम संघ आणि कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा थरार इथे सुरू झालेला आहे.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. गेले पाच दिवस अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा संपन्न होत आहे. कोण होणार सहासष्टावा महाराष्ट्र केसरी अगदी थोड्याच वेळामध्ये कळणार आहे. खाली पेचण्याचा प्रयत्न, हो हो दोन गुणाची नोंद केलेली आहे रेडनं.
या स्पर्धेसाठी सुप्रसिद्ध पैलवान सागरभाऊ गरुड बडोदा गोकुळासा तालमीचे पैलवान उपस्थित आहेत.
अत्यंत धोकादायक अवस्थेमध्ये ब्ल्यू गेला.
पैलवान दत्ताभाई मगारकर उपस्थित झालेले, पैलवान रविभाऊ गडदे
सावध काय बेसावध हे लक्षात आलं नाही तोपर्यंत दोन गुणाची नोंद झाली. बघा, अटेन्शन राहणं गरजेचं आहे.
वाशिम उपस्थित झालेले आहेत. पैलवान संकेत बावकर पाटील मावळ हे देखील उपस्थित झालेले आहेत.
आपण बाहेरूनच एवढं वॉर्मिंग अप करून यायला पाहिजे की वॉर्मिंग अप करताना सुद्धा वाटायला पाहिजे आपण कुस्तीच करतोय काय काय.
युवराज भाऊ वाक्षे डबल
सुंदर एकेरी पट काढण्याचा रेडचा प्रयत्न आहे बघा आणि परत
या स्पर्धेला उपस्थित आहेत. त्या सर्वांचंच हार्दिक स्वागत.
दोन गुणाची आघाडी केलेली आहे. भक्कम आघाडी म्हणावी लागेल. मॅटवरील कुस्ती स्पर्धेमध्ये चार झिरोनं कुस्ती सुरू आहे. पहिल्या एक मिनिटामध्येच चार गुणाची कमाई म्हणजे भक्कम आघाडी.
पैलवान भाऊ अखिल भारतीय विद्यापीठ
कोच कृपया आपल्याला विनंती आहे, ब्ल्यूचा एकच थांबा,
उपस्थित झालेले आहेत.
नंतर तीस सेकंदामध्ये एक एकच थांबा.
राजगंगा केसरी गणेश भाऊ,
रेड कोच कृपया आपल्याला कळकळीची विनंती आहे, दोघच इकडे एक इकडे एक, नंतर तुम्ही तीस सेकंदाच्या वेळेत या, काय अडचण नाही, तुम्हाला परमिशन आहे.
त्याबरोबर अतुल भाऊ हंडे, एक सुप्रसिद्ध पैलवान ऑल इंडिया
परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेली आहे.
त्या
आणि या समयाला
व्हिडिओ कॅमेरा
सगळ्यांचं.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डर असोसिएशनचे कार्याध्यक्ष,
स्कोअरबोर्डच्या जरासं पाठीमागे चला, परत खाली खेचून परत एकदा एकेरी पटाची सुंदर पकड आहे
सांगली जिल्हा तालीम संघाचे संस्थापक अध्यक्ष, सांगली जिल्ह्याचे पहिले शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी
आणि दोन गुणाची परत भक्कम आघाडी केली बघा. पाच पाच कुस्त्या करून या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकासाठी लढतायत.
माननीय नामदेवरावजी मोहिते बापू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
सहा गुणाची आघाडी म्हणजे भक्कम आघाडी त्याला म्हणावी लागेल.
हिंद केसरी मारुती माने भाऊंची प्रतिमूर्ती माननीय नामदेवरावजी मोहिते बापू यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
खरोखरच परत एकदा काक्यात हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न. हे दुहेरी पट काढलेला आहे, सुंदर दुहेरी पट म्हणावं लागेल. कितपत यशस्वी होतो हे महत्वाचं आहे. दोन्ही पैलवानांना स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे हे पैलवान, तेवढाच भक्कम बचाव आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं. सहा दोन अशा अवस्थेमध्ये कुस्ती आहे. परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे.
माननीय प्राध्यापक बंकटजी यादव सर, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे तांत्रिक कमिटी प्रमुख
एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न
व माननीय नवनाथ धमाळ सर पंचप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये पंचांचा चांगला संच तयार झालेला आहे.
आणि परत दोन गुणाची भक्कम आघाडी घेतलेली आहे. खास करून आतापर्यंत रेडनं आठ गुणाची कमाई केली.
आणि एवढी मोठी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा प्राध्यापक बंकटजी यादव सर आणि नवनाथ ढमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंचांची टीम यशस्वी काम करते आहे.
आरामात थोडी कुस्ती दिसते. पहिल्या तीन मिनिटांसाठी काही सेकंदाचा अवधी आहे.
त्यांच्या कार्याला शुभेच्छा आहेत.
तसं बघायला गेलं तर रेडकर भक्कम आघाडी आहे असंच म्हणावं लागेल. आठ दोन न कुस्ती सुरू आहे. विश्रांतीपर्यंत गुणफलक आठ दोन. सुंदर असं नेटकं नियोजन या ठिकाणी गेले पाच दिवस कर्जत शहरामध्ये सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा संपन्न होते. मॅटवरील पुढची कुस्ती आहे. तयार राहायचं आहे पैलवान. रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम आणि हर्षवर्धन पटाडे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम. शहाऐंशी किलो ब्रॉन्झ मेडलची दुसरी कुस्ती आहे. आपण तयार राहायचं आहे पैलवान. लातूरचा श्रीकिशन आणि छत्रपती संभाजीनगरचा इम्रान पठाण अशी कुस्ती सुरू आहे तिसऱ्या क्रमांकासाठी.
लावतो लावतो थांबा. बोलवा कुणाला तरी. टेबल लावायचं.
परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीसाठी सुरुवात झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे आठ दोन. अजूनही तीस सेकंदामध्ये दुहेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न, एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तितकाच भक्कम बचाव होता तो रेडचा. चांगला सुंदर बचाव केलेला आहे. परत थोडी आरामात कुस्ती आहे. प्रत्येक वेळेला कुस्तीचा नूर बदलत असतोय. ज्याच्याकडे भक्कम आघाडी असते तो सावधगिरीने पावलं उचलतोय आणि ज्याच्याकडे कमी आघाडी आहे गुणाची तो अटॅकिंग रेसला राहतोय. अशीच समोरची कुस्ती आपल्याला पाहायला मिळते बघा. सुंदर डुबून जाण्याचा प्रयत्न, एकेरी पट तिथंच दुहेरी पट. बाप रे बाप, ओहो, एका गुणाची कमाई झालेली आहे. झोनच्या बाहेर कुस्ती गेली बघा. परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या हाफ मधला एक मिनिट वेळ संपलेला आहे, अजून दोन मिनिट बाकी आहे आणि कुस्तीचा गुणफलक आहे आठ तीन. शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ मेडलसाठी समोर एक लढत सुरू आहे. आणखी एक ब्रॉन्झ मेडलसाठी लढत होणार आहे. एक अयशस्वी प्रयत्न एकेरी पट काढण्याचा रेडचा होता आणि तिथंच दाबून रेडनं दोन गुणाची कमाई केलेली आहे. आता आघाडी झालेली आहे ती भक्कम आघाडी म्हणावी लागेल. आपला पवित्रा बदलूनच आता ब्ल्यू अटॅक करेल. हल्ला आणि प्रति हल्ला याचा संगम मिलाप आपल्याला पाहायला मिळतोय. शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ मेडलची लढत आणि तदनंतर आणखी एक शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ मेडलची लढत आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी सहासष्ट किलोचा महा सहासष्टावा महाराष्ट्र केसरी ठरणार आहे. कुस्ती शौकीनांच्यासाठी पर्वणी आहे. यावर्षी तांत्रिक कमिटीचे प्रमुख यादव सर आणि ढमाळ सर यांनी एकूण आपल्याला तीन कुस्त्या पाहण्यासाठी ठेवलेल्या आहेत बघा. मातीतली फायनल, मॅटवरली फायनल आणि महाराष्ट्र केसरीची मानाची गदेसाठी कुस्ती. एकूण तीन तीन कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे ब्ल्यूनं आणि रेडला एक गुण मिळाला आहे. दहा पाच, अकरा पाच कुस्ती सुरू आहे. माफ करा, आरामात कुस्ती होती. परत एकदा समोरासमोर सुरुवात झालेली आहे. सुंदर एकेरी पट काढण्याचा प्रयत्न, दुहेरी पट, बाप रे बाप, निकाल मारण्याचा प्रयत्न.
आणि दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे. कुस्तीचा टर्न कसा होतोय बघा. आठ दोन न चाललेली कुस्ती अकरा सात वर आली. कधी काय होईल सांगता येत नाही, अजूनही काही घडू शकतंय. आठ दोन ची कुस्ती अकरा सात वर आली. वेळ कुणाला साथ देते बघायचं आहे. ओहो, वेळ संपलेली आहे. बाप रे बाप, कुस्ती कशी झाली बघा. अगदी शेवटपर्यंत थरार उडाला आणि अकरा नऊ न कुस्ती झालेली आहे.
चला माती माती
माती आखाडा क्रमांक एक वर कुस्ती पुकार देतोय
रेड कॉस्ट्युम घातलेला पैलवान श्रीकिशन जाधव लातूरा शहाऐंशी किलो वजन गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी झालेला आहे.
चला माती.
सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अभिनंदन आहे पैलवान, दोन्ही पैलवानांचा अभिनंदन आहे. लढत दिली.
बिरुदेव बनसोडे सोलापूर जिल्हा लालपीत चला माती आखाडा क्रमांक एक वर आणि पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर निळपीत धारण केलेला पैलवान माती आखाडा क्रमांक एक वर यायचा.
कुस्तीत काय घडेल काय सांगता येत नाही. आणखी काही वेळ असती तर काय धक्कादायक निकाल सुद्धा लागला असता. आठ दोन न चाललेली कुस्ती अकरा नऊ वर आली.